नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा जो प्रश्न आहे आपला तो शेकडेवारीचा आहे. तर यामध्ये अतिशय असा सोपा भाग दिलेला आहे. बघा, एका जंगलात काही झाडे होती, वृक्षतोडीमुळे त्या जंगलातील 24% झाडे 10 वर्षात कापली गेली. जर आता त्या जंगलातील झाडांची संख्या 13,528 असेल तर 10 वर्षापूर्वी त्या जंगलात किती झाडे होती? तर सगळ्यात सिंपल बघा, तर जर आपण 24% झाडे कमी झालेले, बघा 24% झाडे कमी झालेले आहेत म्हणजेच आपण झाडे किती होती अगोदर 100% मानायची. 100% जर झाडे मानली आपण तर 24% गेले तर राहिले किती? 76%. किती राहिले? 76%. मग 76च्या जोडीला किती राहिले आता? 13,528. 13,528. तर अगोदर किती होती? अगोदर किती होती? तर यामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे, एनला गुणायचं, एनला गुणायचं. तर यामध्ये बघा काय करायचं आहे, आता याचा गुणाकार होणार 13,528 गुणिले किती होणार 100 आणि भागिले किती होणार 76 आणि तुमची एक्सची किंमत निघणार. तर यामध्ये आता काय करायचं बघा आपल्याला, तर यामध्ये आपण काय करू शकतो, आपल्याला भाग लावायचा आहे. 19 चौक 76, यामध्ये भाग लावा. 13,528 भागिले काय करा, 13,528 भागिले किती करायचं आपल्याला 19 करायचं. मग बघा 19 सत्ते 33 किती उरलेलं आहे 2, 19 एके 19, किती उरलेले 3, चतुरंगे 8, 19 दोन्ही 38, म्हणजे आपल्या इथे 712 उरलेलं आहे. किती उरलेलं आहे? 712, 712 येणार. तर त्यामध्ये काय करायचं बघा, 712ला आपण 4 न भागायचं आहे. 712 गुणिले 100 भागिले किती आपल्याला 4 आले. मग 4 नेला भागूया आपण, 4 एके 4, परत इथं 4 एके 4, किती उरले बघा इथे 4 आहे, म्हणजे आपलं 312 परत उरले. परत 4 सत्ते 28, 4 सत्ते 28, मग किती उरले परत 3 उरले आणि हे 2, 4 8 32, म्हणजे 178 आलेलं आहे. आणि हे 178 आणि गुणिले 100 म्हणजे तुमचं जे फायनल आन्सर आहे 17,800 येणार. किती येणार आहे? 17,800. अशा प्रकारे आपण करायचं. यामध्ये लय किचकट वाटून घ्यायचं नाही. आपण याला 19 न भागले, 19 चौक 76, ह्याला 19 न भागायचं, 712 आन्सर येणार आहे. परत 712ला 4 न भागा, तुमचं उत्तर किती येणार आहे? 178 येणार आहे. 178ला आपल्याला काय करायचं आहे बघा, यामध्ये 4 न भागलं, याला पण 4 न भागलं, 712 आलं, 712ला परत 4 न भागलं, 178 आलं, 178 गुणिले 100 म्हणजे 17,800 हे तुमचं आन्सर असणार.
तर त्यानंतर बघा पुढे पुढे काय दिलेलं आहे, एका व्यक्तीचा पगार 45,000 रुपये आहे, त्याच्या पगारात 12.5% वाढ झाली. किती वाढ झालेली? 12.5% वाढ झाली. तर त्याच्या पगारात, तर त्याचा आताचा पगार किती असेल? तर 12.5% वाढ म्हणजे ऍक्च्युली किती झाली? 1/8 होते, 1/8 होते. तर 1/8 आलं कसं बघा, 125/10 म्हणजे बघा 12.5 म्हणजे 125/10 आणि टक्के म्हणल्यावर 2 शून्य वाढले. त्यावेळी आपल्याला भाग लावतो 25 1 25 5 125, 25 चौक 100, हे 40, 5 1 5, 5 8 40, म्हणजे 1/8 म्हणजे मूळ पगारामध्ये याची वाढ झालेली आहे 1/8, 45,000 गुणिले 1/8. तर आता या आपण काय करूया, 8 नेला बघूया, 8 एके 8, 8 पंचे 40, 8 पंचे 40, 8 पंचे 40, किती उरलेले सांगा? 5,000 परत उरलेले. 8 पंचे 40, 5,000 परत उरले. आता आपल्याला काय करायचं यामध्ये, तर यामध्ये काय करायचं बघा, 8 संग 48, परत 48 आलं, भाग लावायचा आहे, परत किती उरले? 200 उरले. 8 दोन्ही 16, किती उरले? 4 आणि हा 0 आणि 8 पंचे 40, म्हणजे जी आपली वाढ आहे 5,725, 5,725. फक्त आपण भाग लावलेला आहे, 8 न 25,000 भाग लावायचा आहे. तुम्हाला असा भाग येत नसेल साईडला पटकन करून घ्या भागात. तर 5,725 हे तुमचा आन्सर आलेला आहे. तर त्याचा आताचा पगार किती असणार? तर अगोदरचा पगार किती होता? 45,000 प्लस त्यामध्ये काय करायचं आपल्याला 5,725 ऍड करायचं, म्हणजेच 45,000 प्लस 5 50,000 आणि पुढचं 725, 50,725 एवढा त्याचा पगार होणार आहे. अशा प्रकारे अतिशय सोपे सोपे गणित दिलेले आहेत आणि ट्रिकद्वारे तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.